येस, बीइंग अन आर्टिस्ट प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नाविन्य देणं, म्हणजे आपण कॉपी टू कॉपी सगळेच करतात ग, पण आपण काहीतरी नवीन पोचवतोय, काहीतरी आपलं डोकं चालतंय, काहीतरी आपल्या आतून येतंय, हृदयातून येतंय, हे खूप गरजेचं आहे.
हम्म. क्या बात. हो. वा.
हे त्या दिवशी मला कळलं. मी तुला एक सांगू, प्राण्यांबद्दल असं नाही ग, पण एकंदरच जीवांबद्दल प्रेम निर्माण व्हावं.
आणि क्रिएटिव्ह. हम्म.
म्हणजे माणसाचं माणसावरचं पण प्रेम उडालंय, विश्वास उडालाय.
हम्म, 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 हम्म.
तो तुम्ही प्राण्यांवरती प्रेम कसं कर करायला शिकवणार जर माणसांवरतीच माणसं प्रेम करत नाहीये. आणि सुरांचं म्हणशील तर सूर आपण देऊ शकत नाही. We are no one to give that. मी शिकवूही शकत नाही. जर का सुरांची समज तुम्हाला तिथून आली ना, देणगी असेल तरच तुम्ही सुरीले असतात. त्यामुळे मी
नमस्कार. व्हायब्रंट माइंड पॉडच्या नवीन कोऱ्या सुरेल एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे आपण आलेलो आहोत रामेश्वरी यांच्या सुंदर घरामध्ये. सीझन वनच्या फिनाले एपिसोडची माझी ही गेस्ट रामेश्वरी, rameshwari vaishampayan, पुण्याच्या मध्यवर्ती भागामध्ये लहानाची मोठी झाली आणि फिल्म इंडस्ट्रीतल्या असतील, खूप मोठे मोठे कलाकार असतील, त्यांच्याबरोबर त्यांच्यासमोर तिला परफॉर्म करायची संधी मिळाली रामेश्वरीला. आत्ता नुकतंच मी शंकर महादेवनबरोबर तुझं हे बघितलं Rameshwari, what a journey it is. बराच मोठा सांगीतिक तिने प्रवास केलेला आहे. शास्त्रीय संगीत असेल, लाईट music असेल आणि आमच्या मैत्रिणींमध्ये असेल किंवा आम्ही तिला प्रति geeta dutt म्हणून पण ओळखतो. कमाल आवाजाची देणगी तिला मिळालेली आहे. आणि नुकतंच मला तिचं एक नवीन स्किल, जेव्हा आम्ही मागच्या podcast च्या वेळी भेटलो, मी ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिसेलच तुम्हाला. आपण हा थोड सगळा प्रवास थोडक्यात आणि नवीन तिचे जे प्रोजेक्ट्स आहेत किंवा आता तिने नवीन जे काही सुरू केले त्याच्याबद्दल जास्त जाणून घेऊया. Rameshwari, welcome to the show.
thank you so much Meenal. Vibrant Mind Pod ह्या चॅनलकडे एक podcast करणं एक पर्वणी असते. म्हणजे आपण मागच्याही वेळेला आपण ऑडिओ पॉड podcast केला होता आणि it was really wonderful time आणि माझा पहिलाच अनुभव होता तो आणि खूप छान वाटतंय आज ते.
वा, right. Thank you, thank you so much. नवीन दर्शकांसाठी पुन्हा एकदा एक छोटासा प्रवास जाणून घ्यायला आवडेल की गाण्याची सुरुवात, नंतर तुझा एक सारेगमपमध्ये पण होतीस तू, वन ऑफ the contestant, आणि आत्तापर्यंत ह्याची थोडक्यात माहिती देशील?
हो हो. लहानपणी माझ्या आईला लक्षात आलं, साधारण मी एक आठ दहा वर्षाची होते तेव्हा आपल्याकडे हे असायचं, चित्रहार यायचं संडेला किंवा छायागीत असायचं.
हम्म, हम्म. हो, छायागीत.
तर ते गाणी बघून बघून मी काहीतरी छान म्हणायचे, म्हणजे त्या गाण्यांबरोबर किंवा जाहिराती म्हणायचे. तर मग आईला लक्षात आलं की अरे बरी गाती आहे ही जरा.
हम्म, हम्म, हम्म.
तर आईची मैत्रीण होती अनुराधा मराठे, ज्या आपल्या पुण्यातल्या फार मोठ्या गायिका आहेत.
वा.
तर अनुराधा मावशीकडे मग आई मला घेऊन गेली की अगं ही जरा बरी गाते, बघ कसं काय.
हम्म, हम्म, हम्म.
मग मावशीकडे पहिलं शिक्षण माझं सुरुवात सुरुवात झाली.
वाह!
आणि मग सायमल्टेनियसली मग मी अजून माझे गुरु होते पटवर्धन सर म्हणा किंवा असे खूप खूप गुरु होते म्हणजे ह्या गाण्याच्या प्रवासामध्ये. तर मग हळूहळू मी परीक्षा देत गेले.
हं, हं, हं.
म्हणजे जे आपण म्हणतो ना की आपल्याला प्रगती करण्यासाठी we need to learn A B C Ds of the life basically.
बरोबर.
So आपल्याला गाण्यासाठी पण क्लासिकलचा अभ्यास असणं, सुगम जरी गायचं असेल तरी it is very necessary.
हं, हं, हं. खरं आहे.
So ते शिकले आणि क्लासिकलच्या मी परीक्षा देत होते आणि सायमल्टेनियसली शाळा शाळेमध्ये मी स्पर्धांमध्ये भाग घेत होते. त्यामुळे एक थोडासा काय म्हणतो आपण स्टेज फ्राईट गेली. आणि मग जशी मोठी होत गेले तसं कॉलेजमध्ये वगैरे गेल्यावरती इंटर कॉलेजेट कॉम्पिटिशन्स होत्या.
ॲक्चुअली. हं, हं.
त्याच्यानंतर प्रोग्राम सुरू झाले. सुरुवातीला छोटे छोटे खानी प्रोग्राम्स असायचे, नंतर थोडे मोठे प्रोग्राम मिळायला लागले. मग मोठ्या मोठ्या आर्टिस्टबरोबर गाण्याची संधी मिळायला लागली. त्यांचं त्यांच्या कौतुकाची थाप मिळणं म्हणजे Minal, that was a bliss for me.
मस्त.
म्हणजे ह्या लोकांना आपण जे पडद्यावरती बघतो, मोठ्या पडद्यांवरती, म्हणजे खूप मोठे कलाकार लाईक ओ पी नय्यर, नौशादजी, रवी, संगीतकार रवीजी, नंतर प्यारेलालजी, लक्ष्मीकांत प्यारेलालजी या जोडीमधले प्यारेलालजी, नंतर आनंदजी, कल्याणजी आनंदजीपैकी सुरेश वाडकरजी, सुमनताई, हे सगळे कलाकार मी जवळनं पाहिले.
ॲक्चुअली. हो, हो, हो. हं. क्या बात! वाह!
म्हणजे त्यांच्याबरोबर गाणं सादर करण्याची संधी मिळा मिळाली किंवा कधी कधी ते समोर बसलेत आणि मी गातीये, कधी कधी ते उठून स्टेजवरती यायचे, अशा खूप वेगवेगळा अनुभव होता.
हं, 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 हं. वाह!
आणि तेव्हा लक्षात आलं ना की हे फार मोठे कलाकार सुद्धा मनाने खरंच खूप मोठे असतात ग, आणि खूप डाऊन टू अर्थ असतात, खूप प्रेमळ असतात.
ॲक्चुअली. खरं आहे.
ॲक्च्युली मोठे पण काय असतं ह्या मोठ्या कलाकारांकडनं शिकायला मिळतं.
मस्त.
तर खूप छान अनुभव होता तो. आणि मग त्याच्यानंतर काही स्पर्धा होत्या, जे सारेगम marathi, तेव्हा अल्फा marathi चॅनल होतं, तर तेव्हा मी तिथे होते.
हं, हं, हं. ॲक्चुअली.
नंतर डी डी मेट्रो म्हणून चॅनल होतं, तर त्याच्यावरती एक सुपरस्टार म्हणून स्पर्धा होती.
हो, हो, हो.
त्याच्यामध्ये ॲक्टिंग, डान्सिंग आणि सिंगिंग अशा तीन कॅटेगरीज होत्या.
मस्त.
त्याच्यात मी मेगा फायनलपर्यंत गेले होते.
क्या बात!
ती नॅशनल लेवलची होती.
<chuckles> नाही.
आणि असे छान अनुभव गाठीशी पडत गेले, म्हणजे एक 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 एक.
यमी.
तू मगाशी उल्लेख केला geeta dutt, तर येस, geeta dutt ही माझी खरंच खूप फेवरेट गायिका आहे.
आणि त्यांनी येस.
आणि I am really proud to say here की हे मला ओ पी नय्यरांनी सांगितलं होतं की रामेश्वरी, तुझा आवाज हा geeta dutt सारखा आहे.
वाह! कमाल.
आणि माझ्यासाठी म्हणून, म्हणजे ओपींसाठी म्हणून ते म्हणाले की तू जेव्हा केव्हा करशील ना, तू गीताला डेडिकेट कर, काही एखादा कार्यक्रम कर किंवा गाणी प्रत्येक वेळेला तिच्यासाठी गात जा, कारण मला असं वाटतं की तू गातेस तर अक्षरशः गीताच समोर उभी आहे.
हं, हं, हं. कमाल.
म्हणजे ती माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी पावती होती आणि it was a big eye opener for me to.
हं, हं, हं. असं आम्हाला नवीन प्रेक्षकांना सांगशील, आधी तू सांगितलं होतास की तू एक गाणं तुझ्या पद्धतीने गायलंस,
हो हो बरोबर आहे.
त्याच्याबद्दल थोडं सांगशील?
ते झालं असं की पुण्यात एक प्रोग्राम होता, तर त्याला ओ पी नय्यर साहेब आले होते. तर ओपींना मधुबालानी बाबूजी असं नाव ठेवलं होतं, कारण ते त्यांना बाबूजी या नावाने ते हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये ओळखले जायचे.
हम्म, हम्म, हम्म. हो. ओ येस येस. ओळखले जायचे.
बाबूजी धीरे चलना हे गाणं जेव्हा हिट झालं तेव्हा मधुबालाने त्यांना बाबूजी असं नाव दिलं होतं.
ओके. <laughs> बर.
सो बाबूजी जेव्हा पुण्यात आले होते तेव्हा ते मी सगळ्यात ज्युनियर आर्टिस्ट होते त्या प्रोग्राममध्ये, म्हणजे मी अगदी नवीनच गायला उभी राहिले होते एवढ्या मोठ्या प्रोग्राममध्ये, आणि ते येणार म्हणून दडपण होतं.
हम्म, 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 हम्म. हो ना.
आणि तर मी प्रॅक्टिसला जेव्हा उभी राहिले तेव्हा माझं असं आहे मिनल की मी ना प्रत्येक वेळेला गाताना माझं असं काहीतरी त्याच्यामध्ये देत असते.
खरंय. हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे मला असं वाटतं, माहिती नाही काय, पण ते क्रिएटिव्हिटी डोक्यात काहीतरी चालू असतं. म्हणजे मी काहीतरी वेगळी व्हरायटी तरी घेईन किंवा काहीतरी माझं असं स्वतःचं काहीतरी एक आपण म्हणतो ना सिग्नेचर त्याच्यामध्ये असते, तर तसं काहीतरी उमटतंच पहिल्यापासून.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर त्या दिवशी असं झालं, रिहर्सलला बाबूजी आले तेव्हा गाय गायला मी उभी राहिल्यावरती काहीतरी दोन तीन एक वेगळ्या हरकती घेतल्या आणि ते जे ऑर्गनायझर होते ते म्हणाले की नाही नाही रुको, ये ठीक से नहीं गा रही हो आप.
क्या बात.
तर मग बाबूजी म्हणाले क्या हो गया, तो ते म्हणाले की बाबूजी नहीं ये थोडा गलत गा रही है, तो आशा दीदीने ऐसा नहीं गाया था, आशा त्यांचं गाणं होतं ते.
हम्म. बर बर बर.
तर तो ते म्हणाले की अच्छा क्या हो गया बेटा, क्या गा रहे हो, कैसे गा रहे हो बच्चा आप बताओ.
बताओ.
तर मग मी त्यांना गाऊन दाखवलं.
हां.
आधीच मी खूप घाबरलेले, आणि त्यांना गाऊन दाखवलं तर म्हणे कितना अच्छा गा रही है बच्ची, गाने दो उसको, उसको कुछ अलग सूझ रहा है तो उसको गाने दो.
<laughs> वाव. कमाल.
म्हणजे तेव्हा मला कळलं की येस, बीइंग अन आर्टिस्ट प्रत्येक वेळेला काही ना काहीतरी नाविन्य देणं, म्हणजे आपण कॉपी टू कॉपी सगळेच करतात ग, पण आपण काहीतरी नवीन पोचवतोय, काहीतरी आपलं डोकं चालतंय, काहीतरी आपल्या आतून येतंय, हृदयातून येतंय, हे खूप गरजेचं आहे.
हम्म. क्या बात. हो. वा.
हे त्या दिवशी मला कळलं.
आणि क्रिएटिव्हिटी अशी फ्री असली पाहिजे ना, केज्ड नको.
असली पाहिजे, म्हणजे त्याला बंधन नसलं पाहिजे.
परफेक्ट.
सिरियसली.
तू गाण्यांमध्ये पुढे तुझं करिअर, स्टेज शोज करत गेलीस आणि तुझा स्वतःचा अल्बम आला आणि त्या काळातले म्हणू किंवा आजही ते गायक जे आहेत, जे तुझे मेल पार्टनर्स होते, आणि वैभव जोशी सरांनी एवढी सुंदर गाणी, म्हणजे मी ते अल्बम अजूनही ऐकते.
हम्म. हम्म.
जेव्हा मी पहिल्यांदा तुझा तो अल्बम ऐकला आणि जी काही प्लेलिस्ट डाउनलोड केली आहे रामेश्वरी, आजही मी ती गाणी ऐकत असते, तेवढीच आजही ती मला भावतात.
हम्म.
प्रत्येक नात्यासाठी एक एक छान त्याच्यामध्ये तू
हम्म. म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही प्रेम हा विषय घेतला आणि प्रेम ह्या संकल्पनेवर आधारित वेगवेगळी गाणी आम्ही त्याच्यामध्ये घेतली आहेत.
हम्म ॲक्च्युली हम्म हम्म हम्म
म्हणजे प्रेम हे फक्त प्रियकर प्रेयसीचं नसतं, मग ते कधी कधी मित्रमैत्रिणीचं असतं, कधी आई मुलाचं असतं, कधी नवरा बायकोचं असतं, कधी बहीण भावाचं असतं.
हम्म हम्म हं.
तर आणि असं एक सगळ्यात मोठं प्रेमाचं नातं कुणाचं असतं माहिती आहे का?
हं.
म्हणजे आपल्या भगवंताचं आणि भक्ताचं.
वाह!
म्हणजे हे जे नातं आहे ना त्याला that is to unconditional.
सुंदर.
वैभवदादा जोशी जे आहेत आपले मराठीतले प्रख्यात गीतकार, लेखक, कवी, तर त्या वैभवदादांनी सगळ्या गीतं लिहिली होती.
खरंय. हं.
आणि माझे जे गुरु आहेत केदार पंडित, तर केदार पंडित दादांनी संगीत दिलं होतं.
क्या बात!
आणि मी खूप सुंदर असं उत्तम तो एक अनुभव खूप छान होता. माझ्याबरोबर त्याच्यामध्ये स्वप्नील बांदोडकर गायले आहेत, नंतर ऋषिकेश रानडे गायले आहेत.
Yes.
सो एक वेगळा अनुभव होता आणि मला खरंच आवडेल की त्या निमित्ताने, म्हणजे तुझ्या podcast च्या निमित्ताने मी लोकांना खरंच सांगू इच्छिते की आम्ही जे आर्टिस्ट नवीन प्रयत्न करतोय ना तो खरंच ऐका आणि त्याला खरंच रिस्पॉन्ड करा.
Amazing. हो. डिस्क्रिप्शनमध्ये आपण डेफिनेटली, कारण एक स्वतःचा अल्बम असणं हे एखाद्या कलाकारासाठी केवढी मोठी अचीव्हमेंट आहे रामेश्वरी, आणि किती लवकर वयाच्या टप्प्यात तुला ती संधी मिळाली त्याबद्दल मला खूप तुझा अभिमान वाटतो, खूप कौतुकही वाटतं आणि ते इतकं छान लिहिलं या पेललंस.
अगदी खरंय. Thank you. मगाशी मी तुला जे सांगितलं ना की आपल्याला क्रिएटिव्हिटी शांत बसू देत नाही, तसंच त्या अल्बमची निर्मिती त्याचमुळे झाली.
हम्म.
मी केदारदादांकडे शिकत होते तर ते मला म्हणाले की किती वर्ष तेच तेच गातीयस, म्हणजे तीच तीच गाणी गातीयस, छान गातीयस, समज चांगली आहे, गळा चांगला आहे, सगळं छान आहे, पण मग नवीन काहीतरी करूयात.
हो. राईट.
मग असं त्यांनी ती ॲक्च्युली संकल्पना मांडली आणि मग माझ्या नवऱ्याने पण मला खूप सपोर्ट केलं त्याच्यामध्ये आणि मग तो अल्बम आमचा तयार झाला.
क्या बात.
It was a united effort of all the artist. आणि मी असं म्हणेन म्हणजे इतका छान अनुभव होता की इथे कविता जन्माला येते, इथे तिला संगीत दिलं जातंय, चाल लावली जाते आणि मला लगेच गायची संधी मिळते.
वा वा,
म्हणजे हे जे दिवस होते ना, मी माझ्या आयुष्यातले the bestest days of my life म्हणून मी खरंच त्यांना जपून ठेवीन.
क्या बात. आपण एक छोटंसं त्यातलं इथे क्लिपिंग ॲड करूया.
साजण माझा, हो, नक्की नक्की.
साजण माझा, साजण माझा, साजण माझा, कधी रंगीला राजस, कधी अति निरागस, नऊ क्षणी नऊ रस त्याच्या ठाई. घेऊन उराशी कधी मागतो प्रेयसी, घेऊन उराशी कधी मागतो प्रेयसी, कधी जागवितो माझ्यातली आई. साजण माझा, साजण माझा, साजण माझा, साजण माझा.
अ, हा प्रवास तुझा सांगीतिक सुरूच होता, पण त्याच्यानंतर मला असं अ, एक तुझ्याकडून स्किल तुझ्याकडे एक डेव्हलप झालेलं असं कळलं आणि ते म्हणजे animal communication.
हं. हं.
म्हणजे तुझे गाण्याचे नवीन प्रोजेक्ट्स येणार आहेत त्याच्याबद्दल आपण बोलूच या थोडंसं नंतर, पण हे अन-, ॲनिमल कम्युनिकेशनची तुला पहिल्यांदा कधी जाणवलं की तुला हे animal communication करता येतंय?
Basically Minal, it is a like telepathic nature and animal communication असं त्याला म्हणतात.
बर.
आणि पहिल्यांदा कधी जाणवलं म्हणजे तुझ्या त्या प्रश्नाचं उत्तर असं की मी लहानपणापासून प्रचंड प्राणी वेडी होते, प्राणीप्रेमी म्हणजे कुठेही रस्त्यावरनं चालले तरी याला कुत्र्याला हात लाव, मांजरालाच घे, असं माझं सतत चालूच असायचं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि लहानपणी असं बऱ्याच वेळेला व्हायचं की पिसाळलेली कुत्री वगैरे असली तरी ती माझ्यापाशी येऊन शांत व्हायची.
बापरे.
म्हणजे मला हे कळायचं नाही की हे काय होतं. म्हणजे त्यांचे मालक येऊन सांगायचे की अरे बापरे, ते चावलं नाही कुत्रं तुम्हाला, ते खूप पिसाळलंय, त्याला पट्टा बांधल्याशिवाय आम्हाला बांधून ठेवावं लागतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
पण ते माझ्याकडे येऊन शांतपणे बसलेलं असायचं.
बापरे.
म्हणजे तेव्हा मला लक्षात यायला लागलं किंवा गाई म्हशी हात लावून घ्यायला फक्त यायच्या जवळ, किंवा अगदी शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या, जी जे प्राणी दिसतील त्यांना असं म्हणजे हात लावायचा, असं त्यांचं हे असायचं.
ओ. हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा मला असं नेहमी जाणवायचं की अरे आपल्याला प्राणी आवडतायत पण प्राण्यांनाही आपण आवडतोय, असं एकंदर मला फील झाला.
कमाल.
आणि माझ्या माहेरी मांजरं होती माझी. माझं शेवटचं मांजर पंचवीस वर्षाचं होऊन गेलं.
बर.
म्हणजे इतकं, हा म्हणजे ह्युमन एजच्या प्रमाणे शंभर एज होतं तिचं आणि ती त्या नॅचरल डेथनी गेले सगळे.
एवढी जगतात?
तर तेव्हा पण असं वाटायचं की अरे आपल्याकडे इतके छान का राहिले, किंवा एक छान असा कनेक्ट किंवा एक बॉन्डिंग असतं.
हम्म.
म्हणजे आपल्याकडे पेट असलं ना की आपलं त्याच्याशी बॉन्डिंग खूप सुंदर असतं.
हम्म, हम्म, हम्म. खरंय.
तर तेव्हा पण होतं. आणि आत्ताही माझ्याकडे रेस्क्यूड पेट मांजरं आहेत ज्यांचा जीव वाचवून आम्ही त्यांना आणलंय.
बर.
आणि अक्षरशः म्हणजे आमच्या घरातले एक मेंबर्स, म्हणजे माझी ती सुद्धा दोन मुलं आहेत आणि माझा मुलगा, अशी माझी तीन मुलं आहेत मला.
अरे वा,
आणि कोविडमध्ये मी ऐकलं होतं ह्या ॲनिमल व्हिस्परर्स म्हणून हे यू एसला हे खूप फेमस आहे.
किती गोड. <chuckles> हां, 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 हां.
सो मी ते ऐकलं होतं आणि I was really interested की असं काही असेल तर आपण करूयात. तर कोविडच्या दरम्यान हा ऑनलाईन कोर्स अवेलेबल होता, मला एकीकडे कळलं.
ओके, okay.
It is really very interesting. आणि मी तुला सांगू का, खूप खूप म्हणजे प्रेम आणि सुख देणारा, आनंद देणारा असा अनुभव असतो प्राण्यांशी बोलणं म्हणजे.
Wow, अमेझिंग. आत्ता तू बोलतीयस तर कोर्स हा जेव्हा शब्द येतो ना, अ, रामेश्वरी, तर मला एक फ्रँकली एक प्रश्न विचारायचा आहे. म्हणजे माझ्या मनात खूप दिवस हा प्रश्न आहे की हे animal communication मिथ आहे का सायन्स आहे?
Okay, yes, it is definitely a science.
हम्म.
मी का म्हणतेय, कारण ॲनिमल कम्युनिकेशनमध्ये आपण ना we connect the energies किंवा we connect to the souls. आणि it is a physics law की energy can never be created or destroyed.
Perfect.
तसंच एनर्जी ही प्रत्येकात आहे, फक्त आपण त्यांच्याशी टेलिपॅथिकली कनेक्ट झालो पाहिजे, हे फार इम्पॉर्टंट आहे.
बर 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 बर.
So it is definitely a science, it is a scientific base. आणि yes, everybody can do animal communication. म्हणजे त्याला अशी काही लिमिट नाही आहे की तू प्राणीप्रेमी नाही आहे आणि तू काही करू शकत नाही.
हं, हं.
हां, जर तुम्ही प्राणीप्रेमी असाल किंवा निसर्गप्रेमी असाल तर तुम्हाला तो एक बेनिफिट मिळतो डेफिनेटली, कारण आपली एक वेगळीच अटॅचमेंट किंवा एक वेगळीच ट्युनिंग असतं आपलं.
हं. डेफिनेटली. खरंय.
तर कुणीही करू शकतं, सगळेच करू शकतात. अर्थात प्रॅक्टिस हा भाग आहे प्रत्येकाचा.
ॲनिमल कम्युनिकेशनमध्ये अ, आपण याच्या आधीच्या एपिसोडमध्ये रामेश्वरीकडनं ऐकलेलं आहे की अ, तिने तिच्या मांजरांबरोबर छान संवाद साधले किंवा काही आता मगाशी तिने कुत्र्याचं जे इन्सिडेंट सांगितला की तो पिसाळलेला असून सुद्धा तिथे येऊन एकदम तो शांत झाला वगैरे. पण असे अजून वेगळ्या कुठल्या ॲनिमल्स बरोबर तुझं झालंय कम्युनिकेशन?
हो, नक्कीच. म्हणजे मी फ्रॉगशी बोलले, बेडकाशी बोलले, वाघाशी बोलले, सापाशी बोलले. आत्ता रिसेंटच किस्सा होता सापाचा.
माय गॉड. <chuckles> हां, हां, हां.
मी आता इथे राहते, तुम्ही बघू शकता मी आता इथे ऑलमोस्ट जंगलात असल्यासारखंच राहते.
हो, हो. Very beautiful.
तर आमच्या इथे इथेच अगदी समोरच्या वॉलवरती एक साप आला होता, म्हणजे रसल्स वायपर होता, घोणस असते ना, हां, तर तो आला होता समोर आणि मागनं सिक्युरिटी गार्ड्स वगैरे येत होते, त्यांनी ते स्नेक रेस्क्युअर्स बोलवले होते.
Right, right.
आणि इथे असं आहे की ह्या डोंगराच्या अलीकडे ना जाळी आहे आणि तो जाळी आणि डोंगर डोंगराची भिंत इथे तो सरपटत होता.
हं, हं.
आणि ते जे रेस्क्युअर्स होते ते त्याला तिकडनं ग्रॅब करायचा प्रयत्न करत, तर मग ती मुलं जी होती रेस्क्युअर्स ती म्हणाले की ह्याला आता आम्हाला ओढून काढायला लागेल, मग कदाचित त्याला लागेल तिथे किंवा इजा होईल त्याला.
I know. हो, हो, हो.
तर मग मला माझा मुलगा म्हणाला की अगं मम्मा तू बोलून बघ त्याच्याशी. मी म्हटलं अरे सापाशी? तो म्हणला का तो ॲनिमल आहे, बोल की त्याच्याशी. म्हटलं बरं. तर मग मी त्याला सांगितलं, म्हटलं तू येतोस का इकडे प्लीज म्हटलं. तर तो म्हणला नाही नाही मी खूप घाबरलोय, मला ते मारतील. म्हटलं तुला अरे मारणार नाहीत ते, तू ये इकडे आणि मी तुला प्रॉमिस करते की तुला ते रेस्क्यू करतील, दुसऱ्या सेफ जागेत जाऊन सोडतील.
हं. बापरे!
मी तुझ्या समोरच त्यांना सांगते की तुम्ही त्याला पकडला की तुम्ही चांगल्या ठिकाणी सेफ जागेत त्याला सोडा. मग त्यांनी एक मिनटं विचार केला काय म्हणजे मला माहिती नाही. आणि अगं दुसऱ्या मिनिटाला तो असा सरपटत खाली आला रस्त्यावरती आणि त्यांनी जिथे पिशवी ठेवली होती त्याला पकडण्यासाठीची कापडी पिशवी, त्याच्या आतमध्ये जाऊन बसला.
बर, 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 बर.
आणि मला परत सांगितलं की त्यांना सांग मला मी आलोय शहाण्यासारखा, पण मला वाचवायचंय, मला मारायचं नाहीये.
आई गं! कमाल.
<chuckles>
आपण आत्ता एनर्जीजबद्दल बोलत होतो की लिव्हिंग थिंग्सचा तू रीड करू शकतेस, पण त्याचबरोबर ती नॉन लिव्हिंग थिंग्सचं पण तू रीड किंवा कम्युनिकेट त्यांच्याशी पण केलंस.
हम्म. हम्म, हम्म.
ते फार इंटरेस्टिंग वाटलं मला. सांगशील त्याच्याबद्दल?
येस.
ॲक्चुअली झालं असं की अ, माझ्यासारखे बरेच ॲनिमल कम्युनिकेटर्स खरं तर आहेत, पुण्यामध्ये आहेत, बाहेरही आहेत.
हं, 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 हं.
पण अ, मलाच माझा नवीन अ, काहीतरी उलगडा झाला की काही सिच्युएशन्स असं अशा झाल्या की माझा नवरा शिपवर असतो, तो मर्चंट नेव्हीमध्ये आहे.
बरं.
सो त्याला एकदा शिपवरती काही प्रॉब्लेम्स चालू होते, म्हणजे आफ्टर कोविड तो येणार होता, अकरा महिने तो सेल करत होता आणि त्याच्यानंतर त्याची सुटका झाली होती.
हं, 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 हं.
पण असं होतं की इथे शिप आहे आणि इथे पोर्ट दिसतंय, पण समुद्र इतका खवळला होता की ती शिप पोर्टला लागू शकत नव्हती.
अरे बापरे! हं, हं, हं. ओह!
तर मग त्यांना तिथे पोचवायला एक छोटीशी दुसरी बोट येणार होती.
हां, हां, हां.
पण ती बोट तिथे पोचण्यापुरता पण तो समुद्र शांत नव्हता, इतकं सगळं खवळलेलं वातावरण होतं.
हं, हं, हं.
तर मग त्याचा मला फोन आला. मी म्हटलं हां निघालास का वगैरे.
हं, हं, हं.
तो म्हटला नाही गं कसला निघतोय, असं असं झालंय. आणि तो प्रचंड चिडला आणि फ्रस्ट्रेट झाला होता, होणारच ऑब्व्हियसली.
नॅचरली. हो ना. हं, हं, हं.
सो तो मला म्हटला की तू एक काम कर, तू शिपशी बोलून बघ माझ्या. मी म्हटलं शिपशी? म्हटलं चल काहीही म्हटलं, मी ॲनिमल्सशी बोलते, प्लांटशी बोलते, पण असं शिपशी वगैरे मी नाही बोलू शकत.
हो ना. हं, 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 हं.
तर मी म्हटलं बघू मी ट्राय करते. तर मग मी ॲक्च्युली म्हणजे शिपचं नाव किंवा कुठल्या समुद्रात आहे ते नाव असं सगळं करून I try to communicate with the ship.
हं, हं, हं. बरं. इंटरेस्टिंग आहे.
आणि येस, शी रिप्लाइड. म्हणजे तिने मला सांगितलं की
माय गॉड! हां, हां, हां.
तो म्हणे माझ्या इथे राहिला आहे, माझ्याबरोबर राहिला तो इतकी अकरा महिने, but he didn't give gratitude, didn't pay gratitude. म्हणजे त्यांनी मला thank you म्हटलं नाही.
ओह!
आपण म्हणतो ना की क्षमा याचना करायची, फॉरगिव्हनेस प्रेयर करतो किंवा आपण थँकफुलनेस म्हणतो किंवा gratitude व्यक्त करतो, तर तसं काही नाही केलं.
हो, हो, हो. ॲक्चुअली. खरंय, खरंय.
तर ती म्हणली मला वाईट वाटलंय, मला राग आलाय. थिंग्स पण असं एक्सपेक्ट करतात. मग मी त्याला सांगितलं फोन करून की अरे असं असं सगळं आहे. तर तो म्हणला हो का? म्हटलं ठीक आहे, मग मी करतो आता. म्हणजे तो म्हणला मी काय तू तू सांगशील ते मी करतो आता.
हो, हो, हो.
म्हटलं बरं.
हं, हं, हं.
आणि मग त्यांनी खरंच gratitude आणि हे सगळं व्यक्त केल्यावरती दुसऱ्या मिनिटाला त्याचा मला फोन आला की अगं सगळं वातावरण एकदम छान क्लिअरच झालंय आणि ती जी छोटी बोट मला घ्यायला येणार होती ती निघाली तिथनं.
हं, हं, हं. लगेच येतीये.
आणि म्हणजे he was surprised, I was surprised. शिपशी communicate करता आलं मला नंतर.
अमेझिंग आहे हे.
येस, खूप म्हणजे हां
च आपण आत्ता बोललो नॉन लिव्हिंग एक ट्रीबद्दल, म्हणजे एक झाड.
हो अगदी अगदी. एका माझ्या ओळखीतले एक जण आहेत, तर त्या दुबईला असतात. तर त्यांचं तुळशीचं झाड सुकत होतं थोडं, म्हणजे असं वाळ वाळायला लागलं होतं.
बरं.
तर मग त्या मला म्हटलं की तू बोलशील का? म्हटलं चालेल, मी बोलून बघते.
आई गं! हां, हां, हां.
तर त्या दुबईमध्ये, आणि it is a telepathy, so you can communicate anywhere in the world.
हो, हो, हो. I know. हां, हां.
So मी बोलले त्याच्याशी, तर त्या झाडाने मला सांगावं, त्या तुळशीने, की अगं हिने माझी कुंडी बदलली आहे आणि मला ना ती पांढऱ्या रंगाची कुंडी दिली आणि मला काही केलं ती आवडत नाही आहे आणि तिने माझी जागा बदलली आहे. असं सांगितल्यावरती मी चाट झाले.
कमाल.
म्हटलं ठीक आहे, मी तुझा मेसेज देते तुझ्या ओन ओनरपर्यंत.
हो.
तर मग त्यांना मी सांगितलं, म्हटलं काकू असं असं झालं आहे.
हो.
तर मग त्या म्हटल्या हो तुला कसं कळलं? म्हटलं हो तुमच्या तुळशीने सांगितलं.
सिरियसली?
म्हणजे आणि not only complaints, म्हणजे तिने हेही सांगितलं की अगं माझ्या इथे सतत उदबत्ती असते तेवत, नंतर छान मंत्रांचा जप चालू असतो, मला हे सगळं खूप आवडतं, पण हे असं केल्यामुळे मी चिडले आणि मी तिला तिचा माझा राग दर्शवते थोडासा.
वॉव!
सो असं <laughs> झाडाशी बोलायचा अनुभव.
आई गं! सो आणि हे टेलिपॅथिक असून सुद्धा एवढं बारीक कळलं म्हणजे ते you could communicate this detail.
हो हो हो.
Amazing आहे हे. मला माझ्यासाठी हे सगळं अ- अद्भुत विश्व आहे असं म्हणूया. आणि एखाद्याचा संगीत साधनेचा किंवा एखाद्याची साधना, एखाद्याच्या सोलला ते शक्य आहे ह्याच्यावर मात्र माझा जबरदस्त विश्वास आहे. आणि रामेश्वरीचा रियाज आणि हे सुरूच असतो, त्यामुळे आपण रामेश्वरीला आपण रॅपिड फायरपर्यंत जाणार आहोत, पण त्याच्या आधी मला तिचे फ्युचर प्रोजेक्ट्स की आता संगीत असेल किंवा animal communication असेल ह्याच्यामध्ये नवीन काय काय प्रोजेक्ट्स आहेत रामेश्वरी?
हं, हं. ओके. अ, गाण्याचं म्हणशील तर मी आता ऑनलाईन क्लासेस घेते आहे आणि अ, तुम्हाला पण कुणाला कोण शिकायची इच्छा असेल तर डेफिनेटली कनेक्ट विथ मी आणि मला अ, खूप आवडेल शिकवायला.
क्या बात.
आणि अ, त्याच्यामध्ये मी असं क्लासिकल आणि लाईट या दोन्हीचा थोडा थोडा अ, आधार घेऊन तुम्हाला लाईट music शिकवते, क्लासिकल बेस तयार करून असं एक करते.
हम्म, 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 हम्म. अ, रामेश्वरीनी ऑनलाईन क्लासेस घेण्याचं आधीपासूनच I think twenty ट्वेंटीपासून तुझं सुरू आहे, ते व्हेंचर तिचं सुरूच आहे, पण एक नवीन प्रोजेक्ट्स पण तिचे अपकमिंग आहे, त्याच्याबद्दल सांगशील?
आणि माझे हो. येस. अ, म्हणजे मी जे म्हटलं मगाशी की माझ्या अल्बमची गाणी आम्ही केली आहेत, तर ती गाणी आता लोकांसमोर आम्ही घेऊन येणार आहोत. तर मला अशी इच्छा आहे की ॲक्च्युली मी माझ्या कार्यक्रमांमधनं नेहमी माझं एखादं तरी नवीन गाणं गात असते आणि आता आता I am really happy to share with you की आता प्रोग्रॅमला बसले की गायला बसले की लोक आपणहून सांगतात की रामेश्वरी तुझ्या अल्बमचं ते गाणं म्हणून म्हण ना प्लीज, आम्हाला ते आवडतं, आम्ही खूप ऐकतो किंवा we are fan of that song, असं जेव्हा लोकं सांगतात तर तेव्हा it's a Blessing असं असं म्हणूयात आपण.
क्या बात. हो. क्या बात. amazing. me.
तर त्याचे त्या गाण्यांचे प्रोग्रॅम्स आम्ही मला करायचे आहेत ह्याच्या पुढे.
हम्म.
आणि काही नवीन अगदी हटके विषयांवरचे पण प्रोजेक्ट्स चाललेले आहेत आणि ते सगळे विषय गुलदस्त्यात आहेत, त्यामुळे मी आत्ता ओपन नाही करू शकत.
वा.
पण येस, डेफिनेटली तुम्हाला सगळ्यांना आवडेल आणि ऐकायला बघायला पण आवडेल असं काहीतरी घेऊन येते येते मी.
ओके. <chuckles>
आणि आणि असं आणि येस, geeta dutt चे शोज तर they are like closest to my heart.
अमेझिंग.
आणि तो असा एक प्रोग्राम आहे geeta dutt च्या गाण्यांचा की ते गाताना मी वेगळ्याच जगात असते. I am in a trance world basically.
खरंय, खरंय.
So तो तर माझा एक ऑनगोईंग प्रोजेक्ट आहे फॉर the life time की geeta dutt चे मी प्रोग्राम करत राहीन आणि जे तिच्या गाण्यांचे फॅन्स आहेत किंवा ज्यांना आवड आवडतील तिची गाणी ऐकायला त्यांनी जरूर या असं मी नक्की सांगेन.
येस. सो ॲज युजल आपल्या podcast शी आपण जेव्हा सांगता करतो तर rapid fire. <chuckles> तुला चान्स मिळाला तर ॲनिमल कम्युनिकेटर होशील गिव्हन अ चॉईस की गायिका होशील?
Yes, definitely. गायिका, that's my first love.
अ, एक तुझ्याकडे अशी पॉवर दिली की तू लोकांमध्ये एक गोष्ट ॲड करू शकशील, तर त्याच्यात दोन ऑप्शन्स तुला मी देते, त्यातला कुठला तू तुला असं वाटतं की लोकांनी हे जास्त शिकायला हवं, गाण्याचे सूर लोकांना जास्त कळायला हवे का प्राण्यांबद्दल प्रेम त्यांना यायला हवं?
<laughs> मी तुला एक सांगू, प्राण्यांबद्दल असं नाही ग, पण एकंदरच जीवांबद्दल प्रेम निर्माण व्हावं.
हम्म.
म्हणजे माणसाचं माणसावरचं पण प्रेम उडालंय, विश्वास उडालाय, तो तुम्ही प्राण्यांवरती प्रेम कसं कर करायला शिकवणार जर माणसांवरतीच माणसं प्रेम करत नाहीये.
हम्म, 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 हम्म.
आणि सुरांचं म्हणशील तर सूर आपण देऊ शकत नाही. We are no one to give that. मी शिकवूही शकत नाही. जर का सुरांची समज तुम्हाला तिथून आली ना, देणगी असेल तरच तुम्ही सुरीले असतात. त्यामुळे मी असं म्हणेन की येस, मला जर ती पॉवर मिळाली ना काहीतरी देण्याची, काहीतरी भिनवण्याची एखाद्या व्यक्तीच्या अंगात किंवा लोकांमध्ये, तर मी सांगेन की प्रेम करा.
हम्म, हम्म, हम्म.
फक्त अनकंडिशनल लव्ह करा एकमेकांवरती, माणसांनी माणसांवरती, माणसांनी निसर्गावरती, प्राण्यांवरती, सगळ्यांनी एकमेकांना छान धरून राहिलं ना तर मग आता आपण बघतोय तसं युद्ध आणि हे सगळ्या गोष्टी होणारच नाहीत ग.
वा
म्हणजे नुकसान आपलंच आहे शेवटी.
वा,
<laughs> त्यामुळे
God, you giving me goosebumps.
<laughs> नाही ग, येस ॲक्च्युली
हे अनस्क्रिप्टेड असतं गाईज. ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती आहे की आपल्या व्ही एम पीवर, व्हायब्रंट माइंड पॉडवरचे एखाद वेळी आम्ही मोठे क्वेश्चन्स थोडे डिस्कस करू, पण rapid fire is not disclosed, secret असतं. आणि lovely, I am so glad.
येस <laughs> म्हणजे
काय किती डीप थॉट होता हा, खूपच Amazing Rameshwari.
thank you thank you. <laughs>
इतकी तू स्टेजवरती गाणी म्हटलीस किंवा इतक्या गाण्यांची रिहर्सल्स केली असेल वेगवेगळ्या शोजच्या ह्यानी, तर आवडते गायक किंवा गायिका आणि आवडतं गाणं?
अच्छा, आवडते गायक तर मोहम्मद रफी ऑब्व्हियसली, म्हणजे त्यांना तोडच नाही आहे.
वा.
आणि येस, geeta dutt ऑफकोर्स. गायिकेला मी म्हणजे मी दुसरं काय म्हणणार आहे, काय अपेक्षा आहे की असं गीता दत्तशिवाय गायिका नाही आवडती.
<laughs> राईट.
आणि आवडतं प्रसिद्ध गाणं म्हणजे इतर कलाकारांचं गाणं, मोठ्या कलाकारांचं म्हणशील तर गीता दत्तचंच ऑब्व्हियसली, मेरी जा मुझे जा न कहो, हे माझं खूप फेवरेट गाणं आहे.
हम्म, हम्म. क्या बात.
आणि नवीन गाण्यांपैकी म्हटलीस तर नवीन म्हणजे नवीन म्हणजे नवीन क्रिएटिव्हिटी, तर माझंच स्वतःचं जे गाणं आहे साजण माझा, जे अत्यंत सुंदर त्याचा अर्थ आणि चाल आणि इतकं सुरेख आहे, तर ते गाणं मला खूप मनापासून आवडतं.
हम्म, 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 हम्म. कमाल. पुनरागमनायच व्हिडिओच्या शेवटी येऊन मी हे म्हणते, खरं तर सीझन वनची माझी आवडती गेस्ट होती आणि आज पुन्हा आम्ही सीझन टूमध्ये व्हिडिओ podcast घेऊन आलेलो आहोत. आणि तुम्ही आत्ता इथपर्यंत हा podcast बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आमच्यावरती प्रेम करत राहा. सगळ्या नेसेसरी लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तुम्हाला गाणं शिकायचं असेल, गाण्याचे प्रोग्राम्स करायचे असतील तर रामेश्वरीशी जरूर कॉन्टॅक्ट करा.
नक्की. तेव्हाची तू आणि आत्ता व्हायब्रंट माइंड पॉडनी जी प्रगती केली, आत्ता जे एक शिखर गाठलंय असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे मध्यवर्ती शिखर, अजून तर रस्ता लंबा आहे आणि अजून गाठायचे आहेत, पण खूप छान प्रगती केली.
येस, I know
I am really happy. आणि before that I know you as a friend, आणि आज तो मला खरंच खूप कौतुक वाटतंय की आज तू ह्या लेवलपर्यंत आली आहेस.
actually.
I am very happy and best wishes to you.
आणि असेच छान गेस्ट बघायचे असेल तर व्हायब्रंट माइंड पॉडला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. याच नोटवर इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील भागात. आमच्या दोघींकडनं बाय बाय.